शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रवक्ते आणि खासदार संजय राऊत यांना शिवसेनेनं Notice बजावली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नावानं त्यांच्या वकिलामार्फत संजय राऊतांना ही मानहानीची Notice पाठवण्यात आली आहे. 3 दिवसात माफी मागा, अन्यथा कारवाईला सामोरे जा, असा इशाराच या नोटीसमधून देण्यात आला आहे. दरम्यान सामनामधील रोखठोकमधून संजय राऊत यांनी मुख्यमंत्री शिंदेंवर आरोप केले होते. त्याच संदर्भात ही Notice पाठवण्यात आली आहे. थेट मुख्यमंत्र्यांनी कायदेशीर Notice पाठवल्यामुळं संजय राऊत यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. शिवसेना खासदार व सामना वृत्तपत्राचे संपादक असलेल्या संजय राऊत यांनी रविवारी शिवसेनेच्या सामना या मुखपत्रातून रोखठोक भूमिका मांडली होती. यावेळी त्यांनी राज्यातील लोकसभा निवडणुकांवर भाष्य करताना महायुतीमध्ये आलबेल नसल्याचं म्हटलं. तसंच लोकसभा निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा एकही उमेदवार निवडून येऊ नये यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी कटकारस्थान केल्याचा आरोप संजय राऊत यांनी केला होता. त्यावरून राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही यावर तीव्र शब्दात प्रतिक्रिया दिली होती. गांजा पिऊन लेख लिहिणाऱ्यांवर मी बोलत नाही, असं फडणवीस यांनी म्हटलं होतं. त्यानंतर आता एकनाथ शिंदेंकडून संजय राऊत यांना कायदेशीर Notice बजावण्यात आली आहे.